या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बघा, जेव्हा लेकरू लहान असतं तेव्हा आई कशी घेते काळजी. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजिलासी पाना. त्यांचं नाव सुद्धा अमृत ठेवलेलं आहे. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजिलासी पाना. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. तर अशी आई या ठिकाणी उठाबाईंनी समर्पक शॉर्ट मध्ये मी कवितेचे दोन स्टांजा घेतलेले आहेत. तर आता जस्ट मामाच्या वरती जी मी स्नॅपशॉट म्हणजे कविता इथे केलेली आहे ती आपल्या समोर व्यक्त करतो. लहाने सासरे आमचे अमृत मामा आहेत. लहाने सासरे आमचे अमृत मामा आहेत. निरोपाच्या कार्यक्रमात दोन शब्द व्यक्त करीत आहे. निरोपाच्या कार्यक्रमात दोन शब्द व्यक्त करीत आहे. हसतमुख चेहरा त्यांचा, हसतमुख चेहरा त्यांचा लहानात लहान जाऊन लहान होतात. हसतमुख चेहरा त्यांचा लहानात लहान जाऊन सुद्धा लहान होतात. हवे तसे मुलांना आवर्जून देतात, हवे तसे मुलांना आवर्जून देतात. शेतीचा छंद त्यांना खूप असा आहे. शेतीचा छंद त्यांना खूप असा आहे. रिटायरमेंटच्या पूर्वसंध्येला सातबारावर नाव कोरलं आहे. रिटायरमेंटच्या पूर्वसंध्येला सातबारावर नाव कोरलं आहे. कमी वेळात जास्त भिजत, कमी वेळात जास्त भिजत म्हणून रेनगन मागविली आहे. कमी वेळात जास्त भिजवत म्हणून रेनगन मागवलेली आहे. नवीन टेक्नॉलॉजीचा छंद स्वीकारणे हा त्याचा नांद आहे. नवीन टेक्नॉलॉजीचा स्वीकार करणे हा त्यांचा नांद आहे. कधीच त्यांच्या चेहऱ्यावर राग नाही, कधीच त्यांच्या चेहऱ्यावर राग नाही. संकटाला तोंड देण्यासाठी त्यांची परिस्थिती गंभीर आहे, खंबीर नाही. शिक्षणाची गंगा घरापर्यंत जावी, शिक्षणाची गंगा घरापर्यंत जावी. प्रत्येकाने शिक्षण घेण्यासाठी स्वीकारावी नामी संधी असा त्यांचा स्वभाव आहे. सुडोल बांधा आमच्या मामाचा, सुडोल बांधा आमचा मामाचा असाच भविष्यातही राहो. सुडोल बांधा आमच्या मामाचा असाच भविष्यातही राहो. मानवी समेत जीवन जगताना, मानवी समेत जीवन जगताना आनंदी राहो, आनंदी राहो. सुख समृद्धी आरोग्य लाभो त्यांना, सुख समृद्धी आरोग्य लाभो त्यांना. उभयंतास सुवर्णा ही दिव्य भविष्य, सुवर्ण उभयंतास सुवर्णा ही दिव्य भविष्य लाभो तयास. उचंबळलेल्या भावनांचा वाकळे जावई देतात त्यांना शुभेच्छा, उचंबळलेल्या भावनांना वाकळे जावई देतात त्यांना शुभेच्छा. अशा पुन्हा एकदा मामाश्रींना आमच्या भरभरून शुभेच्छा. भाऊजींना त्यांना आरोग्य, सुख समृद्धी आणि आनंदी राहो हीच भगवंताचरणी पुन्हा एकदा मनोकामना करतो आणि माझे हे दोन शब्द या ठिकाणी दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.